आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी अक्षय साहेबराव केदार या सुरेश खंडारे, यश गरुड, दुर्गेश व यश दंडगव्हाळ यांनी जेल रोड येथील नारायण बापू नगर येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी रॉडने डोक्यावर, कमरेवर, हातावर मारहाण करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. आरोपितांचा शोध सुरू होता. इतर आरोपीपैकी यश महेश दंडगव्हाळ हा दोन महिन्यापासून फरार होता. गोपनीय माहितीच्या आधारे गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघात, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी दसक जेल रोड येथे सापळा रचत यश महेश दंडगव्हाळ, वय बावीस, राहणार फ्लॅट क्रमांक चौदा, श्री गणेश अपार्टमेंट, करंजकर नगर, दसक जेल रोड यास राहत्या घराच्या परिसरातून पळून जात असताना त्याचा पाठलाग करून त्यास जेरबंद करत पुढील तपासकामी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.